नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी नाता सावंत. कुठलाही खेळ म्हटलं ते खेळाला मेहनत असते आणि प्रॅक्टिसशिवाय कुठलाही खेळ यशस्वी होत नाही आहे. टेंभुर्णी शहरामध्ये क्रिकेटच्या माध्यमातून आपलं नाव लौकिक करणारे असे काही विद्यार्थी टेंभुर्णीमध्ये घडत आहेत आणि ते सराव करत आहेत. सुनील गावस्कर यांनी म्हटलं होतं की जीव हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला, कारण पुढचा जो येणारा चेंडू तो कशा आपल्या बॅटीच्या बाजूने येतोय आणि तो जर चेंडू हुकला तर आपण बाद होऊ शकतो किंवा त्रिफळा आऊट होत असतो. असा हा खेळ आहे आणि ह्या खेळामध्ये जर बॉल आपल्या बॅटवर जर नाही घेतला आणि तडीपार नाही केला तर आपण आऊट झाल्याशिवाय राहत नाही. असा हा क्रिकेटचा खेळ या इंटरनॅशनल खेळ असा समजला जातो. अ, समर्थ आपल्यासोबत आहे. समर्थ, अ, किती वर्षापासून तो क्रिकेटचा सराव करतोय आणि कुठं कुठं खेळला?
मी पाच वर्षापासून क्रिकेटचा सराव करतो आहे आणि मी आत्ता सध्या पुण्यामध्ये आणि पंढरपूरमध्ये खेळलो आहे.
हां, पुण्यामध्ये काय कामगिरी केली तू?
पुण्यामध्ये मी पा सात मॅचेसमध्ये एकोणीस विकेट घेतले.
बरं, आणि बॅटिंगचं काय केलं? बॅटिंगचं
बॅटिंगचा पण परफॉर्मन्स बऱ्यापैकी झाला.
बॅटिंग
बऱ्यापैकी. मग तुला मोठं झाल्यानंतर अ, आपल्या न वडिलांचं नाव आणि तुझं नाव रोशन करायचं, तुला इंटरनॅशनलमध्ये खेळायचं आहे का?
हो.
त्यासाठी तू आता प्रॅक्टिस करतोय.
हो.
मग ह्या क्रिकेटबरोबर अभ्यासही करतो का नाही?
हो.
तू आता कितवीला आहे?
आता चौथीला.
चौथीला आहे. ठीक आहे. याचं तुझ्या जे क्रिकेटची आवड तुला कोणापासून निर्माण झाली आणि कोणी तुला यामध्ये घातलं?
पप्पाने मला ह्यामध्ये घातले आणि पप्पामुळेच मला आवड लागली.
हां,
पप्पा खेळत होते.
त्याची आवड लागली, निर्माण झाली. हं. मग आता काय पप्पाला काय म्हणशील की बाबा सगळं श्रेय आहे, तू आज इतकं कामगिरी केली, वडिलांबद्दल काय सांगशील? का वडिलांमुळे सगळं श्रेय आहे तुला?
येस, होय ना.
येस.
वडिलांमुळेच.
हो.
वडिलांमुळे. तर असे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी खेळत आहेत. अ, बाळा, तू किती दिवसापासून सराव करत आहे आणि कुठं कुठे खेळला?
चार वर्ष झालं खेळतोय.
तुझं नाव सांग.
स्वरा सागर घोडके.
किती दिवसापासून खेळतोय?
चार वर्ष झालं.
अ, कुठं कुठे गेलता तू आता टुर्नामेंटला?
अ, पुणे, पंढरपूर, अ, सांगोला.
हां, सांगोला या ठिकाणी खेळला तू. ठीक आहे. अ, तर आपल्यासोबत अ, येथील कोच आहेत. अ, सर, ज्या विद्यार्थी घडवण्याचं तर आपण काम करत आहात, खरं तर शिक्षक हा विद्यार्थी घडवण्याचंच काम करतात. आज कोचिंगच्या माध्यमातून आपण एक कोच आहात आणि या विद्यार्थ्यांना घडवत आहात. ह्याच्या आधी आपण क्रिकेट खेळला होता का? तवाचा क्रिकेट आणि आत्ताचा क्रिकेट यामध्ये काय फरक आहे?
अ, बरंच अ, तफावत आहे. पूर्वी जे होतं आहे ते मॅचेस मुलांना मिळत नव्हत्या.
दुसरा घ्या. हम्म.
अ, आता भरपूर मॅचेस मिळतात, सराव अ, भरपूर मिळतो आहे, पर्सनल कोचिंग आहे, अ, त्या डाएट फॉलो करतात मुलं.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
अ, जिम म्हणजे जिम आता ह्या वयात नाही, आपण मोठी मुलं आहेत जिम हे करतात.
हम्म, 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 हम्म.
अ, असं बरंच अत्याधुनिक साधन, बॉलिंग मशीन्स आहे, हे त्या स त्या माध्यमातून त्यांचा सराव होतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अ, सर, ह्या मुला छोटे आहेत, यांना एनर्जी राहण्यासाठी काय देता का तुम्ही?
अ, आत्ता तर बऱ्याच म्हणजे सगळे डाएट फॉलो करतात एनर्जी राहण्यासाठी.
हम्म, हम्म.
अ, चांगल्या पद्धतीनं डाएट त्यांचा फॉलो होतो.
हम्म.
आणि प्लॅनिंगनुसार म्हणजे डाएट, व्यायाम आणि म्हणजे त्यांचं काय सराव हे सर्व त्यांनी प्लॅनिंगनुसार करतात आणि प्रोफेशन म्हणून आत्ता सध्याच्याला हे मुलं खेळतात आत्ता तर.
हं. हां हां. हं. हं, हं, हं. मग अ, एक कोच वाटताना तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थी आता सध्या तुमच्याकडे किती आहेत आणि विद्यार्थी घडल्यानंतर तुम्हाला काय वाटतं सर?
आत्ता सध्या मी इथं टेंभुर्णी येथे आर्यन्स क्रिकेट अकॅडमी या माध्यमातून एक वर्ष झालं इथं हे चालू केलं आहे आणि आत्ता माझ्याकडं दहा मुलं आहेत आणि सर्व मुलं छान सराव चालू आहे स सर्वांचा आणि हे मुलं भविष्यात मोठ्या म्हणजे चांगल्या लेवलला खेळतील हे अपेक्षा आहे आणि सगळे प्रोफेशन पद्धतीने मुलं हे खेळतात सध्याच्याला.
हं. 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 बरं. हं. हं. तुमच्या अकॅडमीची साधारणतः लमसम एका विद्यार्थ्याला किती फी असणार आहे
आत्ता साधारण माझ्या अकॅडमीची फी तीन हजार रुपये आहे.
मंथली?
हां, मंथली.
बरं बरं. त्यामध्ये काय काय देतं विद्यार्थ्यांना?
कोचिंग सर्व बेसिकपासून सर्व कोचिंग त्यांना देतो आपण.
हं. तर अशा पद्धतीने जे आहे ते टेंभुर्णी शहरामध्ये सध्या हे छोटे छोटे जर मुलं बघितले तर हे नक्कीच पुढं देशामध्ये आपलं आणि आपल्या वडिलांचं आणि गावाचं नाव नक्कीच क्रिकेटच्या माध्यमातून रोशन करतील हीच अपेक्षा. मी कॅमेरामनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.